श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या थोरले व धाकटे श्रीराम मंदिरात आज दुपारी मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. गोंदवल्यात दरवर्षीप्रमाणे श्रीरामनवमी उत्सवाचा सोहळा गुढीपाडव्यापासून सुरू होतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज श्रीरामभक्त होते. त्यांनी श्रीरामनामाचा प्रसार केलाच, शिवाय अनेक ठिकाणी श्रीराम मंदिराची स्थापनाही केली. गोंदवल्यात स्थापन केलेल्या थोरले व धाकटे श्रीराम मंदिरात दरवर्षी मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यंदा सुद्धा या सोहळ्याला गुढीपाडव्यापासून सुरुवात झाली होती. आज श्रीरामनवमी निमित्त थोरले श्रीराम मंदिरात सकाळी हबप श्री गंगाधर बुवा व्यास डोंबिवली यांचे तर धाकटे राम मंदिरात हबप सौ अनिता चिंचपूरकर पुणे यांचे रामजन्माचे कीर्तन झाले. त्यानंतर दोन्ही मंदिरात दुपारी साडेबारा वाजता श्रीरामाच्या जयघोषात फुलांचा वर्षाव करून हा सोहळा पार पडला. त्यानंतर न्हाणी, पाळणा व तीन श्लोक म्हणण्यात आले. उपस्थित भाविकांना सुंठवड्याचा प्रसाद वाटप करण्यात आला. या सोहळ्यासाठी भर उन्हातही मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. यावेळी आमदार jaykumar गोरे, सौ सोनिया गोरे, प्रभाकर देशमुख, अर्जुन मोहिते पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.